पहिला प्रश्न आहे, उंबराचे पान खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए मुतखडा, बी मूळव्याध, सी लघवीचे आजार, डी कॅन्सर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी लघवीचे आजार. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्याने सर्वात पहिले आधार कार्ड काढले? A Gujarat, B Tamil Nadu, C Maharashtra, D Karnataka. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी महाराष्ट्र राज्याने. पुढचा प्रश्न आहे, काळ्या रंगाचे हंस कोठे बघायला मिळतात? A Europe, B America, C Bharat, D Australia. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी ऑस्ट्रेलिया. पुढचा प्रश्न बघा, कोणते फळ खाल्ल्यास पचनक्रिया सुधारते? ए सफरचंद, बी पपई, सी डाळिंब, डी द्राक्षे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पपई खाल्ल्याने. पुढचा प्रश्न बघा, जास्त प्रमाणात मॅगी खाल्ल्याने कोणता आजार होतो? A kidney, B liver, C मुतखडा, डी कावीळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी लिव्हर. पुढचा प्रश्न बघा, ताबोडा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? A Latur, B Pune, C Chandrapur, D Nashik. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी चंद्रपूर जिल्ह्यात. पुढचा प्रश्न बघा, विराट कोहली कोणत्या जातीचा आहे? ए धोबी, बी ब्राह्मण, सी यादव, डी खत्री. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी खत्री. पुढचा प्रश्न बघा, रोज सकाळी काय खाल्ल्याने बुद्धी वाढते? ए कोबी, बी बदाम, सी गाजर, डी गूळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी बदाम खाल्ल्याने. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या DM Education या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला लाईक करा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.